आपण पाहतात लोकशाही भारत. तर मंडळी, आज आगळ्या वेगळ्या विषयाला आपण हात घालत आहे. जो मी या ठिकाणी जो उभा आहे ते ठिकाण आहे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय फलटण. हे आर टी ओ कार्यालय फलटणचं आर टी ओ कार्यालय आहे. फलटण आणि माण या दोन तालुक्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अ, निर्माण झालेलं आहे आणि त्याचा अ, क्रमांक आहे एम एच त्रेपन्न. या कार्यालयाच्या माध्यमातून अवघ्या सात महिन्यामध्ये तेवीस कोटी अ, पाच लाख एवढा महसूल गोळा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये वा वायू मार्ग मार्गातून एक हजार दोन वाहनांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामधून जवळजवळ सदोतीस लाखांचा दंड वसूल या आर टी ओ कार्यालयाने केलेला आहे. आपण पाहिलं तर मध्यंतरी आर टी ओ कार्यालय वादाच्या भोवऱ्यात होते. अनेक वाहन वाहनधारकांनी या आर टी ओ कार्यालयाबाबत तक्रारी केल्या होत्या. अनेकांची नाराजी व्यक्त होत होती. हे आर टी ओ कार्यालय फलटणसाठी निर्माण झालेलं आहे, स्थापन झालेलं आहे. मात्र अ, अनेक वाहनधारकांना याची डोकेदुखी सुद्धा अ, निर्माण झालेली आहे. आता या अवघ्या सात महिन्यामध्ये तेवीस कोटींचा महसूल या आर टी ओ कार्यालयाने वसूल केलेला आहे. यामध्ये आकर्षक नंबर कोटी या आर टी ओ कार्यालयाने एक कोटी एकतीस लाख एवढा महसूल गोळा केलेला आहे. आणि एकूण सर्व आणि अ, जी वाहनधारकांवर कारवाई केली, एक हजार दोन वाहनधारकांवर कारवाई केली, यामधून सदोतीस लाखांचा दंड, अवघ्या सात महिन्यामध्ये सदोतीस लाखांचा दंड या कार्यालयाच्या माध्यमातून गोळा करण्यात आलेला आहे. आणि याच कार्यालयाच्या समोर आता या ठिकाणी दाखवा, या कार्यालयाच्या समोर अतिशय घाणीचे साम्राज्य, या ठिकाणी भला मोठा खड्डा आहे आणि अनेक अ, फलटणमध्ये आणि माणमधील अनेक नागरिक या ठिकाणी वाहनाची नोंदणी करण्यासाठी, नंबर मिळवण्यासाठी येत असतात आणि त्या नागरिकांना यामधून यामधून या कार्यालयामध्ये एंट्री करावी लागते. तेवीस कोटींचा महसूल गोळा करणारे हे आर टी ऑफिस आणि या आर टी ऑफिसच्या समोर तुम्ही नागरिकांना पहा, या ठिकाणी अशा प्रकारे घाणीच्या साम्राज्याला अ, सामोरे जावं लागत आहे. आणि हे ह्या मागे माझ्या पाठीमागे हे दिसतंय ते उपप्रादेशिक परिवहन कार्यालय फलटण. यासमोर आहे हा खड्डा. तेवीस कोटींचा महसूल गोळा केलाय, मात्र या ठिकाणी नागरिकांना सोयीस्कर आणि व्यवस्थितरित्या येण्यासाठी व्यवस्थितरित्या रस्ता सुद्धा नाहीये. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये.
इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki, Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.